मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय MAHA-TET 2024. या आधी आलेले पेपर्स आपल्याला बघायचे आहेत आणि त्यामधला इंग्लिश हा सब्जेक्ट, खरं म्हणजे हा पार्ट 2 आहे. आपण आधी 15 प्रश्न बघितले होते आणि आता 15 प्रश्न बघायचे. 2014चा हा पेपर आहे. आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच या आजच्या डिस्कशनचा फायदा होणार आहे. 30 गुण आपल्याला पक्के करायचे. MAHA-TET शिक्षक भरती सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर आपण तयारी करतोय. प्रश्न तुमच्या समोर आहे, choose the correctly spelled word. बघा, स्पेलिंगवर तुम्हाला प्रश्न येतात, मग ते कोणते येऊ शकतात. या ठिकाणी काय विचारलंय? सिंक्रोनाइज हा शब्द विचारला. सिंक्रोनाइज म्हणजे काय, त्याचा अर्थही तुम्हाला कळाला पाहिजे. काही गोष्टी आपण सिंक्रोनाइज करतो, एकत्रित करतो, घडवून आणतो. बघा, सिंक्रोनाइज म्हणजे घडवून आणणे. बघा, घडवून आणणे. मग सिंक्रोनाइजची स्पेलिंग काय? पहिलं म्हणजे SI तर नाहीच आहे, इथे माईज दिलंय, एम तर येत नाही. सिंक्रो, बघा इंटरेस्टिंग आहे हा प्रश्न तुमच्या समोर. आणि इथे सरळ आहे CH पाहिजे, SYNCHRONIZE, synchronise म्हणजे घडवून आणणे, त्यासाठी हा शब्द आहे. योग्य स्पेलिंग तुम्हाला विचारलेलं आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न काय? आता बघा, हा सिंक्रोनाइज हा शब्द जो आहे याच्याबद्दल थोडंसं बघूया आपण डिटेल. हा वर्ब आहे, क्रियापद आहे हे. आता या ठिकाणी याचा वापर काय होतो? इथे जर तुम्ही बघितलं, cause to occur or operate at the same time or rate. एकाच वेळी एकापेक्षा जास्त गोष्टी घडवून आणणं, त्याला आम्ही सिंक्रोनाइज म्हणतो. तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा सिंक्रोनाइज हा शब्द बघत असाल. बघा, soldiers use watches to synchronize movements. सैनिक एकाच वेळेस काय करतायत? वेगवेगळ्या मुवमेंटवर लक्ष ठेवतायत. Occur at the same time or rate. Same time हा शब्द फार महत्वाचा आहे. एकाच वेळी जे काही घडवून आणलं जातंय का ते. Their breathing slowly synchronize. Adjust a clock or watch to show the same time as another. It is now 5:48. Synchronize watches. एकाच वेळेवर सगळं दिसलं पाहिजे, त्याला आपण सिंक्रोनाइज असं म्हणतो आहे. पुढचा प्रश्न आहे, choose the most appropriate alternative. बघा, he neglects attending church. बघा, चर्चच्या आधी ना अंडरलाईन आहे. Though church is only few yards from his house. दोन ठिकाणी चर्च वापरलेले आहे आणि तुम्हाला आर्टिकल ओळखायचं आहे. बघा, आर्टिकलवरचा हा प्रश्न आहे.
आता दोन्ही ठिकाणी सेम येईल का? पहिला चर्च इथे काय आर्टिकल येईल बघा, नो आर्टिकल, the, the, अ म्हटलेलं आहे. चर्च म्हणजे एक प्रार्थना स्थळ आहे. प्रार्थना स्थळ हे युनिक असतं आणि ते युनिक थिंगच्या आधी द वापरलं जातं. इथे जे आहे ना, इथे द येईल. बघा बरं का, प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे. पहिल्या वाक्यामध्ये द येईल, पण आता चर्च पुन्हा एकदा वापरला गेला. आता द मध्ये आम्हाला माहित झालं की हे चर्च आहे. आता ते चर्च पुन्हा त्याच वाक्यात वापरलं जात असेल ना, इथे आर्टिकलची गरज नाहीये. मग पहिल्यांदा द वापरलं जाते, पण नंतर द वापरण्याची गरज नाहीये. The no article उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. बघा आता आपल्या आर्टिकलवर आपले कंटिन्यू प्रश्न आलेले आपण बघितलेले आहेत. The article in geographical names. आता द कुठे कुठे वापरले जातं याचं एक जनरल काही उदाहरणं आपण या ठिकाणी बघूया. मुद्दाम तुमच्यासाठी ही स्लाइड या ठिकाणी घेतलेली आहे. दचा वापर कुठे कुठे होतो, यूज ऑफ the म्हणूया आपण. डायरेक्शन, रिजन्स, बघा the north, the south, the east, the west, दिशा दाखवण्यासाठी द वापरला जातोय. पुढे युनियन्स ऑफ कंट्रीज, स्टेट्स जे आहेत त्याच्या आधी, म्हणजे the United States of America असेल, the United kingdom असेल, बघा त्या शब्दांच्या पूर्वी द वापरला जातोय. पुढे ग्रुप्स ऑफ आयसलँड्स आहेत, the Philippines, हे फिलिपाईन्स हे जे नाव लिहितात त्याच्यात द वापरावं लागतं. The Caribbean, the Canaries, The वापरतोय आम्ही त्या ग्रुप्स ऑफ आयसलँडच्या पूर्वी. सीज जे आहे, समुद्र जे आहेत, the Mediterranean, the Black, the Red, the Nile, बघा बरं का, सीच्या आधी, नदीच्या आधी सुद्धा नाईल ही नदी आहे, तिच्या आधी द वापरला जातोय. Gulfs, the Gulf Stream, the Persian Gulf, the Finland Gulf, जे गल्फ आहेत ना, गल्फच्या नावापूर्वी द आम्ही वापरतोय. ग्रुप्स ऑफ लेक्स, बघा समुद्र जे आहेत किंवा तलाव आहेत, the Great Lakes, the States Lakes, the Vlahini Lakes, लेकच्या पूर्वी आम्ही द वापरतो आहे. पुढे रिव्हर्स आहे, the Danube, the Dnipro, the Amazon, कोणती the Ganges, the तुम्हाला वापरावं लागेल. पुढे कॅनल्स असेल किंवा चॅनल्स असेल, बघा दोन गोष्टी, the English channel, खाडी म्हणतो आपण त्याला, the Panama canal, canal जे आहे, कालवा जो आहे त्याच्यापूर्वी आम्ही द वापरतो. The Suez canal, Suez कालव्याच्या पूर्वी सुद्धा आम्ही द वापरतो आहे. पुढे बघा दचा वापर कसा होतोय. पोल्स म्हटलेलं आहे, the North Pole, the South Pole, म्हणजे ज्याला आम्ही ध्रुव म्हणतोय, उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव, त्या पोलच्या आधी सुद्धा द वापरला जातोय. रिपब्लिक्स, the chase Republic असेल, the Republic of Cuba असेल, the Congo असेल, बघा तो कॉंगो, त्या देशाच्या नावापूर्वी आम्ही द वापरतोय. पोलर रिजन्स आहे, the Arctic असेल, the Antarctic असेल, वरचं खालचं दोन्ही ठिकाणी. पुढे ग्रुप्स ऑफ माउंटन्स आहे, म्हणजे the Rocky, ते पर्वत रांग आहे ना, पर्वत रांगांच्या पूर्वी the Rocky Mountains, the Caucasus, the Carpathians. बघा पर्वत रांगांच्या पूर्वी. Oceans, the Pacific, the Indian, बघा बरं का, पॅसिफिक समुद्र आहे त्याच्या आधी द वापरणार आम्ही. त्याच्यानंतर the Atlantic, the Arctic समुद्राच्या नावापूर्वी द वापरतो आहे. पुढे आहे regions of countries, the American Midwest, the Mekong Delta. एखादा प्रदेश आहे, त्या प्रदेशापूर्वी त्या देशातल्या. डेझर्ट वाळवंट, the Sahara, the Gobi, the Karakum, वाळवंटाच्या पूर्वी आम्ही द वापरतोय. अशा पद्धतीने द चे यूज तुम्हाला माहित असले पाहिजे. पुढे जातो आपण, Choose the appropriate alternative. बघा, a man of honour adheres dash his convictions even if others jeer him. आता इथे काय वापरायचं बघा, खाली दिलंय upon, by, with, on, at, at, to, at. प्रिपोजिशनवर तुम्हाला प्रश्न येतात आणि मला वाटतं बऱ्याच जणांना जास्त थोडंसं कठीण जाणारा घटक जो आहे ना प्रिपोजिशन आहे. दिसायला सोपं आहे, पण काय वापरायचं, का वापरायचं, दोन गोष्टी असतात, काय आणि का, आणि ते आम्हाला जमलं पाहिजे. बघा, अ मॅन ऑफ ऑनर म्हटलेलं आहे, ॲडहिअर्स अपॉन his, upon his येईल या ठिकाणी, convictions even if other jeer him, by येईल या ठिकाणी, अपॉन बाय या ठिकाणी येणार आहे. आता हे अपॉनचा वापर काय होतो, बायचा वापर काय होतो, याच्याबद्दल आपण बघा. अपॉन हे ना मुख्यत्वे असं वरून वगैरे त्या ठिकाणी आपण वापरत असतो, पण त्याचे वेगळे वापरतात. म्हणजे ऑनच्या संदर्भात अपॉन म्हटलं तर त्याचा वापर वेगळा आहे. बघा, ऑन आणि अपॉन मध्ये काय फरक आहे. On is generally used to talk about things as at rest. बघा, ज्या स्थिर वस्तू आहे असं वरती ठेवलेलं आहे त्यांना आम्ही ऑन वापरतो. पण upon is used about things in motion, ज्या गतीमध्ये वरून चालले, गती वेगात चालले त्यांना आम्ही अपॉन वापरतो आहे. म्हणजे she sat on chair, म्हणजे खुर्चीवर बसलाय म्हटल्यावरती ते आम्ही ऑन म्हणणार. पण he jump upon his horse, तो घोड्यावर उडी मारतोय, तिथे जे हे आहे तिथे आम्ही ऑन नाही वापरू शकत, कारण की गती आहे. बघा, अपॉनचा जो अर्थ आहे तो या ठिकाणी आहे. अजून आपण थोडंसं अपॉनला अजून हे करूया. Upon can be used to show that something happens soon after, काहीतरी नंतर घडणार आहे, लगेच घडणार आहे. अँड ऑफन because of, त्यामुळे घडणार आहे, समथिंग एल्स म्हटलेलं आहे. Upon hearing the good news we all congratulated Murphy, म्हणजे ती गुड न्यूज ऐकल्याबरोबर आम्ही त्याचं त्या ठिकाणी अभिनंदन करतोय. अशा पद्धतीने लगेच घडणारी घटना. We use by plus noun. बघा, बायचा वापर कुठे होतो?
बाय प्लस नाऊन असा वापर या ठिकाणी होत असतो to describe how someone travels or communicates. By जे आहे, एखाद्यासोबत कशा पद्धतीने तो संभाषण करतोय, or how things are proceed, कशा पद्धतीने गोष्टी घडतायत हे दाखवण्यासाठी आम्ही बायचा वापर करतो. I will send it by email. बघा, बाय ईमेल म्हटलेले. I can send it by post. By post म्हणतो आम्ही, च्याद्वारे. As well if you wish. Can I pay by credit card? By credit card. बघा, बायचा वापर कुठे होतोय तुम्हाला लक्षात येते. तुम्ही जेवढे जास्त या ठिकाणी अभ्यास कराल तेवढे त्या ठिकाणी त्या गोष्टी सोप्या वाटत जातील रिव्हिजननुसार. पुढे मित्रांनो, abhyas katta ऍप्लिकेशनवर महाटीईटीची नवीन बॅच आपण चालू केलेली आहे आणि नक्कीच येणारी ही परीक्षा आपल्यासमोर टार्गेट आहे. तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊ शकता, जॉईन होऊ शकतात. काही अडचण असेल तुम्हाला हा नंबर आहे 9673708085. निश्चितपणे मी माझ्या पद्धतीने जेवढे जास्त मेहनत घेता येईल तेवढी घेतोय. मॅक्झिमम रेकॉर्डेड लाईव्ह सेशन या ठिकाणी अपलोड करतोय. तुम्हाला नोट्स सुद्धा देतोय या नंबरवर, ज्यांनी ऍडमिशन घेतले त्यांना टेस्ट पेपर सुद्धा देतोय मराठी इंग्लिशचे. ओके, अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्ह म्हटलंय. Who dash dash such a behaviour by. बघा बघा, इथे काय करायचंय, कोणतं वाक्य येईल या ठिकाणी? तुम्हाला वाक्य दिले you were taught, you being taught, were you taught, were you been taught. बघा, WH type question आहे हा. WH type क्वेश्चनची रचना कशी असते ती तुम्हाला माहित असली पाहिजे. बघा, WH पासून जेव्हा सुरुवात होती ना तेव्हा काय करायचं तुम्हाला ती रचनाच मी सांगतो. WH type question असेल ना त्याच्या पुढे नेहमी टू बीचं रूप येतं. सगळ्यात महत्वाचं इथे हे तुमच्या डोक्यात राहू दे. WH ने सुरुवात झाली ना त्याच्या पुढे टू बीचं रूप येणार, नंतर सब्जेक्ट येणार आणि नंतर वर्ब येणार. बस, संपला विषय. मग इथे टू बीचं रूप कुठे आहे? यू काय टू बीचं रूप आहे का? नाही, हे तर सब्जेक्ट आहे. हे टू बीचं रूप आहे का? नाही. हे वेअर किंवा हे वेअर आलं पाहिजे. पुढे यू यू बरोबर आहे, तुमचा सब्जेक्ट येतोय. वर्ब काय येईल? टॉट येईल की बिन टॉट येईल? मुद्दा तिथे. वर्ब या ठिकाणी काय येणार? बिनचा काही विशेष नाही इथे, बिनचा काही विशेष नाहीये. Who were you taught such behaviour. बघा, 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. मी पुढे जातो. इन the following passage, बघा पॅसेज दिलाय तुम्हाला. हा, there are blanks, each of them has been numbered, the appropriate alternative has been mentioned against the number, choose the correct alternative to fill in the blanks. तर ब्लँक जागेच्या ठिकाणी ना एक हे दिलाय तुम्हाला, अंक दिलाय, म्हणजे एका ठिकाणी 21 येणार आहे, एका ठिकाणी 22 येणार आहे. 21ची रिकामी जागा काय आणि 22ची काय ती तुम्हाला भरायची. बघू आपण कशा पद्धतीने आपण भरतोय. टीईटीचे प्रश्न कसे येतात ते जरा समजून घ्या. असे प्रश्न येतात, आमचं व्होकॅब पाहिजे. म्हणजे याच्यात मी तरी म्हणतोय व्होकॅबवर खूप जास्त भर दिलाय. ग्रामर तर करायचंय, ग्रामरचे कोणते टॉपिक करायचे तुम्ही जसं हे लेक्चर बघत जाल तसं आपोआप तुम्हाला कळत जाईल. जे जे आपल्याला येत आहेत त्याच्यावरच आपल्याला आधी फोकस करायचं. Interviews are very important for all of us. We must interviews with confidence. There is dash dash any person. इथे तुम्हाला रिकामी जागा भरायची. मग हे दिले तुम्हाला perhaps, hardly, probably, possibly. There is dash dash any person who at one time or the other has not faced an interview situation. While interviews are a day to day experience for people who dash dash with others in their daily course म्हटलंय. पहिल्या रिकाम्या जागेमध्ये आम्हाला भरायचं काय आणि का भरायचं ते तुम्हाला कळायला पाहिजे. बघा इथे जर तुम्ही बघितलं, interviews are very important for all of us, बरोबर. We must interviews with confidence. There is dash dash any person. आता इथे any person who at one time or the others, बघा या ठिकाणी महत्वाचं, others has not face an interview. बघा या ठिकाणी इथे जे there is, perhaps, hardly, probably, possibly. There is hardly any person म्हणजे निगेटिव्ह सेन्स या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी निगेटिव्ह म्हणजे नाहीच जवळपास असं ज्या ठिकाणी असेल ना तिथे आम्हाला हार्डली वापरावं लागतं. पुढे दिले situation while interviews are a day to day experience for people who dash with others, who interact, respond, react, concern. बघा इतरांसोबत काय करतोय तो, इतरांसोबत आपण जे संभाषण वगैरे करतो ना त्यासाठी हा शब्द आहे people who dash with, people who interact with others. Interact, interaction, संभाषण, इथे इंटरॅक्ट येणार आहे, इथे हार्डली येणार आहे. आता हार्डलीचे वेगळे यूज आहे, आपण त्याच्यावर वेगळे लेक्चर्स घेतलेले आहेत. बघा इथे हार्ड आणि हार्डली मधला फरक तर सहज, हार्ड म्हणजे कठीण म्हणतो आपण आणि हार्डली म्हणजे जवळपास नाहीच. बघा हार्डचं with a lot of efforts, a lot efforts म्हणतो आपण, लॉट ऑफ एफर्ट्स त्याला हार्ड वापरतोय. She has a difficult exam coming up, she studies hard, ती मेहनत करते. आता इथे बिअरली किंवा ऑलमोस्ट not, हार्डलीचा अर्थ काय होतो, जवळपास नाहीच. She hardly studies or does any college work at the weekend. She hardly studies म्हणजे ती जवळपास अभ्यास करतच नाही. इथे हार्ड स्टडीज हार्ड वेगळं आहे आणि हार्डली स्टडीज म्हणजे एकमेकाच्या जवळपास विरुद्धार्थी हे शब्द आहे. पुढे Pranesh is afraid of marriage, his family thinks that he is suffering from. बघा अफ्रेड ऑफ मॅरेज, प्रणेशला लग्नाची भीती वाटते. बघा आता लग्नाची भीती वाटणारी जी आहे यांच्यासाठी कोणता शब्द आहे? जेनोफोबिया, जेराफोबिया, गायनॅफोबिया, गॅमोफोबिया. बघा, लग्नाची भीती वाटते आहे, त्याला आपण काय म्हणणार? प्रश्न भारी आहे. लग्नाची भीती वाटणे मित्रांनो, त्याला गॅमोफोबिया हा शब्द आहे. काय शब्द आहे? गॅमोफोबिया. <coughs> म्हणजे त्यासाठी इंग्रजीमध्ये एक वाक्यरचना आहे, psychological fear of sexual relations or sexual intercourse, त्याला गॅमोफोबिया असं आम्ही म्हणतो आहे. बघा, शब्द भारी आहे, नवीन आहे, थोडंसं माहीत असावा. Name the figure of speech of the following line. आणि हा फिगर ऑफ स्पीच आहे ना सोपा आहे, हा विचारला गेलेला आहे. काय म्हटलंय? Failures are the pillars of success. याकडे घेणे सक्सेस आहे, याकडे घेणे फेलर्स आहे. पॅराडॉक्स, हायपरबोल, ऑक्सिमोरोन, युफेमिझम. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, तुम्हाला अलंकार ओळखायचा. बघा, इथे असा विरोधाभास असेल ना तर त्याला आम्ही काय म्हणतो? विरोधाभास असेल तर त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही पॅराडॉक्स म्हणतो. Failure are the pillars of success म्हटलेलं आहे, विरोधाभास या ठिकाणी आहे. What is paradox? A statement that appears to contradict itself. बघा, कॉन्ट्रॅडिक्ट म्हणजे विरोध करतोय स्वतःलाच. एक्झाम्पल दिलंय, I may rise and stand. बघा, rise and stand, overthrow me and bend. Paradox can prove to be very revealing about human nature and the way that we speak. विरोध व्यक्त करण्यासाठी पॅराडॉक्स वापरला. त्याच्यासारखाच एक अँटीथिसिस नावाचा एक वेगळा अलंकार आहे, तो एक फिगर ऑफ स्पीच आपल्याला माहीत असला पाहिजे. बघा, child is the father of man. आता याकडे चाइल्ड आहे, याकडे डायरेक्ट फादर आहे, विरुद्धार्थी आहे ना. The beginning of the end, beginning आहे, एंड आहे, पॅराडॉक्स लक्षात ठेवायचं आहे, चुकलं नाही पाहिजे. पुढे choose the one which best express the same sentence in passive voice. चला पॅसिव्ह व्हॉइस करायचं तुम्हाला. ऍक्टिव्हचं पॅसिव्ह हे आपलं रेग्युलरचं आहे. Jack offered me a seat. आता इथे आधी ना वाक्यातला काळ थोडासा लक्षात घेतला का काम सोपं होऊन जातं. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं कोणता टेन्स आहे, ऑफर्ड म्हटलं सिम्पल पास्ट टेन्स आहे, बरोबर आहे. मग या ठिकाणी मी इथे ऑब्जेक्ट याला सब्जेक्ट करावं लागेल, म्हणजे याचा आय होणार आहे. मग आता आय होणार आहे, इथे जर पास्ट आहे तर पास्टच येईल, I am येऊ शकत नाही, I had been नाही येणार नाही, हॅड बीनचा काही संबंध येत नाही, ऑफर्ड आहे. मग I was offered, I was offered येणार. इथे वाज बीन काही संबंधच नाहीये, सरळ सरळ आहे. तुम्हाला काटाकाटी जमली ना तर तुमचं काम सोपं झालेलं आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे आणि उत्तरं तुम्ही देणार आहात. I was offered a seat by Jack, संपला विषय. ऑफर्डचा वाज ऑफर्ड करायचा आणि मीचा आय करायचा.
पॅसिव्ह, ऍक्टिव्ह तुमच्या लक्षात येतं आहे. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Choose the most correct alternative showing indirect narration for the given direct speech. Direct speech दिलंय त्याचं इनडायरेक्ट करायचंय. काय म्हणते? Mother said to me don't run in the sun. Mother said to me don't run in the sun. आणि खाली ऑप्शन दिले बघ, mother advise me not to run in the sun. बघा इथे म्हटलं advise me, mother forbade me, mother advise me do not run. इथे बघा not to run, खाली do not run, आणि खाली दिलं ए बी, ए बी आणि सी. काय करेक्ट आहे? 26 नंबरचा प्रश्न आहे, थोडा हटके विचारण्याचा प्रयत्न केलाय. एकच बघा, डायरेक्टचं एका प्रकारे इनडायरेक्ट होऊ शकतं या ठिकाणी तरी सरळ सरळ. पहिला मुद्दा आहे ना, mother said to me don't run in the sun. सरळ सल्ला देते आई, सल्ला देते म्हणजे ऍडवाइस आहे, हे फॉरवर्ड तर येणार नाही. ऍडवाइस टू मी दोन्ही ठिकाणी सेम आहे, पण इथे डोंटचं काय करायचं? Do not करायचं नाही, not to करावं लागेल. Not to run in the sun, डोंटचं not to झालं पाहिजे, बस इथे एवढंच लक्षात ठेवा. डोंटचं इथे इनडायरेक्ट मध्ये not to करावं लागतं, do not नाही. बस काही कीवर्ड्स आहेत ते लक्षात ठेवायला लागलो ना आम्ही तर आमचं काम सोपं होत जातं. कीवर्ड्स लक्षात ठेवायचे, ओनली ए is correct. आता हे डायरेक्ट इनडायरेक्ट वर मी खूप सारे शिकवत आलेलो आहे, त्याच्यामुळे इथे मी जास्त तुमचा वेळ घेणार नाहीये. ओके, पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, fill in the blanks by choosing the correct alternative. बघा, that is the resistance offered by him the police arrested him. काय म्हटलंय? That is the resistance, concerning, viewing, notwithstanding, regarding. Interesting आहे, महत्वाचं आहे. आता इथे कोणता शब्द योग्य बसतो आहे? That is the resistance offered by him the police arrested him. आता इथे जर बघितलं, जरी हा शब्द आहे ना, दो म्हणतो बघा आम्ही, दो, त्या अर्थाने इथे शब्द वापरायचा. कन्सर्निंग नाही, विविंग नाही, रिगार्डिंग नाही, notwithstanding the resistance offered by him. बघा, not with standing हा शब्द या ठिकाणी वापरावा लागेल. दिसायला मोठा जरी असला तरी तोच आपलं उत्तर आहे. पुढे जातोय, choose the correct alternative to fill in the blank. The gold mine in India is mine in Africa. बघा, इंटरेस्टिंग आहे, प्रश्न थोडासा फसवणारा आहे. The gold mine in India is, आता इथे थोडंसं ऑप्शनकडे बघा, हा हे अतिरिक्त झालं, superior than, more superior than, more superior to, superior to. हे तुम्हाला काय दिलंय? The gold mine in India. आता तुमची रिकामी जागा जी आहे ती इथे इंडिया is इथे माइन इन आफ्रिका, म्हणजे इंडियाचे आणि आफ्रिकेची तुलना करायची.
इंडियाचं गोल्ड माइन हे आफ्रिकेपेक्षा जास्त आहे असं आम्हाला म्हणायचं आहे. मग सुपिरियर दॅन ही वाक्यरचनाच होत नाही, लक्षात घ्या. मोर सुपिरियर, सुपिरियरच्या आधी मोर येतच नाही कधीच. सुपिरियर टू आलं पाहिजे. हे टू आले असे अनेक शब्द आपण बघत असतो बघा. सुपिरियर टू आलं पाहिजे. The gold mine in India is superior to mine in Africa. Superior to हा शब्दप्रयोग या ठिकाणी आला पाहिजे, आपल्यासाठी महत्वाचा आहे. पुढे जातोय मी. Choose the most suitable alternative to make the sentence meaningfully complete. बघा, if I knew his address, काय म्हणते आता काय करायचंय? मिनिंगफुल बनवायचंय तुम्हाला हे सेंटेन्स. इफचं वाक्य आहे. ओके, 29 नंबरचा प्रश्न आहे, वाक्य इफचं आहे, कशा पद्धतीने होणार? आता इथे if I knew, या न्यू वरून तुम्हाला पुढे जायचंय, बस सरळ सांगतोय. I would have given it to you, I would have given it to you, I would give it to you, I will give it to you. बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 29 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा, इथे पहिला आणि दुसरा तर सेम आहे आणि ते आपल्या कामाचं नाहीये. वुड have नाही, वुड have नाही, वुड येणार, विल नाही येत. I knew म्हटलेलं आहे. If I knew his address I would give it to you. मग I would, आणि या वुडच्या यूजवर आहे ना आपण मागच्या परीक्षेत सुद्धा प्रश्न बघितला. वुडचे युजेस जे आहे ना ते आपल्याला नीट बघावं लागणार आहे. मी त्याच्यावर एक स्वतंत्र लेक्चर घेणार आहे, निश्चितपणे ती बघा तुम्ही abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला ते भेटेल. वुड येईल इथे, I would give it to you. पुढे जातोय. Choose which of the one following is correct. बघा, a summon has been served on him, a summons have been served on him, a summons have been served on him. बघा, इथे हॅज बीन आहे, इथे have bin आहे, इथे समन हॅज बीन आहे. आता समन्स म्हणायचे की समन म्हणायचं म्हणजे काय माहिती का, एखाद्याला पकडून आणायचंय, धरायचंय, त्यासाठी जो फरमान पाठवला जातो का त्याला आम्ही समन म्हणतो. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. कर्ता कसा आहे? एकवचनी या ठिकाणी कर्ता आहे की अनेकवचनी आहे? बघा, हे समन आहे ना, असं लिहायचं इथे असमन, आणि जर असमन आला ना तर याला हॅज बीन लिहावं लागेल आम्हाला, याला हॅज बीन लिहावं लागेल, सर्व ऑन हिम. बघा, इथे एक नंबरचं उत्तर येत आहे. प्रश्न सोपे नाहीये, प्रश्न सोपे नाहीये, पण थोडासा अभ्यास केला असेल तर काम तुमचं सोपं होणार आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे. A summon has been served on him हे या ठिकाणी उत्तर येत आहे. आपण पुढे बघत राहणार आहोत. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये लेक्चर्स अपलोड करत राहणार आहे मी. काही मी लाईव्ह घेतोय, काही रेकॉर्ड करून लाईव्ह प्रीमियर करतोय, काही रेकॉर्ड करून डायरेक्ट तुमच्या बॅचमध्ये टाकतोय. Abhyas katta ऍप आहे, शिक्षक भरतीचा संपूर्ण कोर्स आपण तुम्हाला देतोय. खूप सारे जण जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हा आणि योग्य दिशेने अभ्यास करा.
तुम्हाला ऑलरेडी तुम्ही जॉईन झाल्याबरोबर तुम्हाला आहे ना 1000-1200 लेक्चर्स भेटून जाणार आहे. तुमचे जे विषय कमकुवत आहेत, आपण मानसशास्त्र घेतोय, परिसर अभ्यास घेतोय, त्याच्यानंतर अध्यापनशास्त्र घेतोय आणि मराठी इंग्लिश तर घेतोच. सगळे विषय पेपर 1 आणि 2 चे तुमचे कव्हर करतोय आपण abhyas katta ऍप्लिकेशनवर. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जा, त्या ठिकाणाहून तुम्हाला ऍप्लिकेशन घेता येईल. चला सगळ्यांना शुभेच्छा. व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा आपल्या मित्रांना आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.